त्यांनी एक आता असा गैरसमज केलेला आहे की एकवीसशे चाळीस लोकांचं मैताची यादी कमी केली. हे ज्यावेळेस त्यांनी तक्रार केली की यामध्ये एवढे एवढे मयत आहेत, त्यामुळं आर जे डीनं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चौकशी सगळी केल्यानंतर आम्हाला लेखी ऑर्डर दिली, आदेश दिला की तुम्ही यातली मैताची यादी मतदार यादीतून कमी करा, कारखान्यातून किंवा त्यांच्या शेअर्समधून कमी करू नका. हे कशासाठी कमी करा, तर त्यांचा काय अनुभव असेल की बऱ्याच वेळा बोगस मतदान होतं, म्हणून आम्ही संबंधित प्रत्येक गावाच्या ग्रामसेवकाला पत्र लिहिलं की तुम्ही तुमच्या गावातल्या मैताची यादी आम्हाला द्या. आम्ही याद्या पाठवल्या संबंधित गावच्या प्रत्येकाला, आमच्या मतदार यादीत प्रत्येक गावाचे झेरॉक्स काढून पाठवल्या. त्यातून त्यांनी अभ्यास करून कोण कोण मयत आहे त्यांच्याकडं जे रेकॉर्ड असेल तेवढंच ते देणार. त्यांनी रेकॉर्ड दिलं आणि त्यात एकवीसशे चाळीस लोकं निघाली आणि त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या मानण्याप्रमाणे आम्ही त्यांनी यादीतनं नावं कमी केली. त्यांचा असा एक समज आहे की ज्या अर्थी एकवीस चाळीस लोकांची नावं कमी केली याचा अर्थ त्यांचे शेअर्स वगैरे वगैरे, तसं कारखान्याच्या रेकॉर्डला काहीही झालं नाही, फक्त मतदार यादीतून नावं कमी झालेली मैतांची नावं.
मैतांची.
आता दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी समिती नेमली असं ते म्हणतात, तुम्ही कदाचित ऐकलं असेल, चौकशी समिती लावली. माननीय माजी खासदार साहेबांनी सहकार मंत्र्याला पत्र लिहिलं, ते पत्र सुद्धा माझ्याकडे आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी मगा सांगितले चार मुद्दे ते सा टाकले आणि चौकशी करा आणि प्रशासक नेमा, परत परत प्रशासक नेमा, हे मुद्दे टाकल्यानंतर सहकार मंत्री महोदयांनी त्याच्यावर लिहिलं चौकशी करण्यात यावी. ते पत्र शुगर कमिशनर आलं, आर जे डीकडे आलं, त्यांनी आम्हाला कळवलं आणि आर जे डीनंच आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनीच चौकशी अहवालासाठी सरकारी ऑडिटर नेमलेला आहे आणि ते सरकारी ऑडिटरला आम्ही शंभर टक्के सहकार्य केलेलं आहे. त्यांना जेवढी माहिती पाहिजे असेल ती आम्ही शंभर टक्के दिलेली आहे, पण ती माहिती अजून हायकोर्टापर्यंत गेलेली नाही, कदाचित ते देतील वगैरे काय, परंतु आमची खात्री आहे त्यामध्ये कुठं काहीही गडबड नाही. त्यांनी मगा सांगितलं कुठंतरी नागपूर खंडपीठाने तेवीस साली काहीतरी दिलं आणि परत प्रशासक नेमला जातो. परत प्रशासक केव्हा नेमला जातो, जर संबंधित बॉडीनं जर त्या संस्थेमध्ये काही गैरव्यवहार केला, भ्रष्टाचार केला वगैरे केला, हे सिद्ध झालं तर. आणि आमच्या दृष्टीनं आम्ही इतका व्यवस्थित कारभार केलेला आहे, यात काहीही सिद्ध होणार नाही, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. तेव्हा परत प्रशासक आणण्याची ना अशी जे स्वप्न बघताय ते तुम्ही स्वप्न बघा बघू नका, ते विसरा. आणि भविष्यामध्ये श्रीमंत रामराजेच कारखाना चालवणार हे आम्ही पुन्हा एकदा सांगतो.
निवडणुकीत सांगू नका.
आहे
समोर
हा काय काय आम्ही शंभर टक्के निवडणुकीला सामोरं जाणार आहेत.
समोर निवडणुकीला समोर येणार.
हा शेवटचा मुद्दा मी सांगतोय की ही निवडणूक आम्ही सत्तेवर आहे, सत्तेवर असताना म्हणतो निवडणुका घ्या आणि ते म्हणतात निवडणुका नको घ्यायला, पुढे टाकला. मी चेअरमन आहे, मी म्हणतोय निवडणुका घ्या, कारण एखादा मास्तर दुसरा चेअरमन म्हणला असता अजून चार वर्ष जाऊ द्या, दोन वर्ष जाऊ द्या, चेअरमन मिळते. तसं न करता आम्ही आमच्या रिट पिटिशन तुम्ही वाचा, निवडणुका घ्या असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे निवडणुका घेऊ नका, म्हणून आम्ही इतका प्रांजळपणे काम कारवाई व्यवस्थित करतोय, म्हणून आम्ही म्हणतो निवडणुका घ्या, वेळेत निवडणुका झाल्या पाहिजेत. सतरा दोनलाच निवडणूक मुदत संपलेली आहे, तिथून सात साडेसात महिने हे सगळं चाललंय, तेवढी आमची मुदतवाढ चालली. आम्ही सगळे कारभार व्यवस्थित करतोय, वार्षिक मिटिंग व्यवस्थित करतोय, काहीही अडचण नाही. तरीसुद्धा आमचं म्हणणं आहे की नवीन एखादी बॉडी यावी आणि त्यांनी कारभार करावा माननीय श्रीमंत रामराजेंच्या निर्णयाखाली.